शहरामधील जे अनधिकृत प्रकल्फाने ज्या बाबतीमध्ये तक्रार प्राप्त झाली होती त्यानंतर आम्ही मान्य पोलिसांना बंद पत्रानुसार आणि सर्वांची छाननी करून संबंधितांना नोटीस देण्यात आल्या होत्या सात दिवसाच्या आठ स्वतःच्या स्तरावर हे जे विना परवाना ते काढून घेण्यात आणि सात दिवसाच्या मृत्यू लोक काढले नाही त्यासाठी पोलीस प्रशासन माननीय व्यक्ती आहे आणि नगरपालिकेच्या वतीने सध्या अनधिकृत प्रकल्पाने काढण्याची कारवाई उस्मानाबादमध्ये कत्तलखाना तोडल्यानंतर कत्तलखाना जे सरकारी मान्य होता त्याने आम्हाला लिहून आम्ही मागणी केली होती की आम्हाला कत्तलखाना द्या तर नगरपालिकेनं टेम्परवारी करण्यासाठी आम्हाला परवानगी दिलेली आहे आणि ही आना अधिकृत आहे म्हणून तोडते आणि कुणाच्या कशा तोडामध्ये ते आम्ही समजलं नाही आम्ही पण केलेली दे आहे की आम्हाला कत्तलखाना बांधून द्या आणि आमच्या सहपैशाने कत्तलखान्यासाठी जागा एक एकर एक घेऊन दिलेली आहे तरी आम्हाला ही नगरपालिका बांधून देत नाहीत आणि प्रशासनाचा ही आमच्यावर एक अत्याचारच आहे आणि ही आमचा दुधाचा व्यवसाय आहे तिथं कत्तलखाना म्हणून तोडायला लागलेत एका बाजूला घर आहे त्याच्या बाजूला कत्तलखाना नाही फक्त कुर्बानी साठी टेम्परवारी इथं परमिशन दिली जाते त्यांचं रेकॉर्ड आहे म्हणून तोडायला लागलेत का ही काय समजायलाच मार्ग नाही का मागणी काय तुमची आमची मागणी आहे की सरकारने आम्हाला अधिकृत कत्तलखाना लवकरात लवकर होईल तेवढा बांधून द्यावा आमच्या रोजी रुटीचा प्रश्न आहे दहा पाच हजार माणसं आमचे त्याच्यावर उदारनिर्वाह आहे आमचा रोजी रोटी आमची चालू ठेवाय आमचं काय दुसरं म्हणणं नाही